गोंयांतलो सर्वणचो मोरुलो हो खूब फामाद. सगळीं जाणां सर्वण गांवचो मोरुलो म्हणटकीच खूब खूश जाता. अशें म्हणटा की सर्वण गांवान एक राय जी आसा, देवळाच्या फाटल्यान एक राय आशिल्ली, त्या जाग्यार खंय पयलीं शेत करताले आनी ते शेत करतकूच जेन्ना भात पिकता तेन्ना खुबशे मोर जे आसा ते खावपाक येताले. तेन्ना शेतकारांक खूब वायट दिसतालें की हे मोर जे आसा ते तेंच्या भातांची नाशाडी करता. म्हणून ह्या शेतकारांनी कितें थारायलें की हे एक नाच जे आसा ते करतले, ह्या मोरांक जे आसा ते धांवडोवपाक, आनी मोरा सारके जे आसा ती पाखां बांदून हे जे आसा ते एक लोकनृत्य करपाक लागले आनी त्या नाचाचें नांव जावन गेलें मोरुलो. शिमग्याच्या वेळार हो नाच जो आसा तो खासा प्रमाणान केल्लो जाता. आयज मोरुलो जो आसा तो राष्ट्रीय अंतरराष्ट्रीय पावंड्याचेर सुद्दां पावलेलो आसा आनी ते व्हरपी आसा श्यामपुरुष कला पथक सर्वण. मोठ्यान ताळयो जावच्यो तेंच्या खातीर. आमी गेल्या वर्सा जेन्ना कलादर्शन केल्लें तेन्ना आमी तांकां खासा आमंत्रीत केल्ले, पूण तांकां आनीक खंय तरी मोरुलो परफॉर्मन्स आसलो म्हणून ते आयले ना. पूण ह्या वर्सा आमी तांकां सांगलें, तुमी मुजरत आमोण्या येया, आमच्या सगळ्या लोकांक जे आसा तो मोरुलो पळोवपाक जाय. तुमच्या मुखार येता श्यामपुरुष कला पथक सर्वण.
असे दूर देसीतून पारधी आला बा, दूर देसीतून पारधी आला.
असे दूर देसीतून पारधी आला बा, दूर देसीतून पारधी आला.
असे त्यारे पारध्याने मोर धळविला बा, त्यारे पारध्याने मोर धळविला.
असे त्यारे पारध्यान मोर धळविला बा, त्यारे पारध्यान मोर धळविला.
असे उठोनी मोर बसला कलमा वृक्षावरी बा, उठोनी मोर बसला कलमा वृक्षावरी.
असे उठोनी मोर बसला कलमा वृक्षावरी बा, उठोनी मोर बसला कलमा वृक्षावरी.
असे कलमा वृक्षावर बसून मोर कळवितो पिसे बा, कलमा वृक्षावर बसून मोर कळवितो पिसे.
असे कलमा वृक्षावर बसून मोर कळवितो पिसे बा, कलमा वृक्षावर बसून मोर कळवितो पिसे.
असे सारे पिसे आम्ही वेची आलो रे बा, सारे पिसे आम्ही वेची आलो.
असे सारे पिसे आम्ही वेची आलो रे बा, सारे पिसे आम्ही वेची आलो.
असे पिसे वेचून कुचे बांधी आलो रे बा, पिसे वेचून कुचे बांधी आलो.
असे पिसे वेचून कुठे बांधी आलो रे बा, पिसे वेचून कुठे बांधी आलो.
असे गंधा धूपाने कुचे धुपाविले रे बा, गंधा धूपाने कुचे धुपाविले.
असे गंधा धूपाने कुठे धुपाविले रे बा, गंधा धूपाने कुठे धुपाविले.
असे सारे कुचे दिले खेळे तुझ्या हाती बा, सारे कुचे दिले खेळे तुझ्या हाती.
असे सारे कुचे दिले खेळे तुझ्या हाती बा, सारे कुचे दिले खेळे तुझ्या हाती.
असे कुचे माळून खेळ खेळी आलो रे बा, कुचे माळून खेळ खेळी आलो.
असे कुचे माळून खेळ खेळी आलो रे बा, कुचे माळून खेळ खेळी आलो.
असे वंचो मोरुलो वनफळा खासे,
असे वंचो मोरुलो वनफळा खा,
असे वंचो मोरुलो वनफळा खासे,
असे वंचो मोरुलो वनफळा खा.
असे वनफळा खाय मोरा पाण्याची जाय,
असे वनफळा खाय मोरा पाण्याची जाय.
असे वनफळा खाय मोरा पाण्याची जाय.
असे वनफळा खाय मोरा पाण्याची जाय.
असे मोरासी मांडले फासे रे, मोरीन खद खद असे गाजे.
असे मोरासी मांडले फासे रे, मोरीन खद खद गाजे.
असे मोरासी मांडले फासे रे, मोरीन खद खद हसे गाजे.
असे मोरासी मांडले फासे रे, मोरीन खद खद गाजे.
असे मोरासी पडलो रडियो रे, मोरीन होयो रही गाजे.
असे मोरासी पडलो रडियो रे, मोरीन होयो रही गाजे.
असे मोरासी पडलो रडियो रे, मोरीन होयो रही गाजे.
असे मोरासी पडलो रडियो रे, मोरीन होयो रही गाजे.
असे निशिदिनी राणी वाणी नाचरे मोरा,
असे निशिदिनी राणी वाणी नाचे मोरा.
असे निशिदिनी राणी वाणी नाचरे मोरा.
असे निशिदिनी राणी वाणी नाचे मोरा.
असे वंचो मोरुलो वनफळ खाय,
असे वंचो मोरुलो वनफळा खाय.
असे वनफळ खाय मोरा पाणी जाय.
असे वनफळ खाय मोरा पाणी जाय.
असे मोरासी मांडले फासे रे, मोरीन खद खद हसे गाजे.
असे मोरासी मांडले फासे रे, मोरीन खद खद गाजे.
असे मोरासी पडलो रडियो रे, मोरीन होयो रही गाजे.
असे मोरासी पडलो रडियो रे मोरिण होयो रे गादे.
असे निशिदिनी राणी वाणी नाच रे मोरा.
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 असे म्हणतो मोरुलो वनफळ खा.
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 होय, होय. ताल घडी जय रंग ताल.
जय रंग ताल घडी जय रंग ताल.
जय रंग ताल घडी जय रंग ताल.
जय रंग ताल घडी जय रंग ताल.
अशा गड्यानो खेळासी खेळासी तिन्ही राम राम खेळून घ्या.
अशा गड्यानो खेळासी खेळासी तिन्ही वयल राम राम खेळून घ्या.
थैय थैय था थै तत्ता थै तत्ता थै. ये रे कृष्णा तू धाव, ये रे कान्हा तू धाव, ये रे कृष्णा तू धाव, ये रे कान्हा तू धाव, तुला हसेल गाव तू घरी येसी, तू दही खासी, तू घरी येसी, तू दही खासी.
ये रे कृष्णा तू धाव, ये रे कान्हा तू धाव, ये रे कृष्णा तू धाव, ये रे कान्हा तू धाव, तुला हसेल गाव तू घरी येसी, तू दही खासी, तू घरी येसी, तू दही खासी.
हरी सोडाया त्यांना कराया नाही, हरी सोडाया जाई त्यांना कराया नाही, तुला भीती कशी नाही, तुला म्हणू काही, तू दही खासी, तुला म्हणू काही, तू दही खासी.
हरी सोडाया जाई त्यांना कराया नाही, हरी सोडाया जाई त्यांना कराया नाही, तुला भीती कशी नाही, तुला म्हणू काही, तू दही खासी, तुला म्हणू काही, तू दही खासी.
नाच नाच दिग दिग राधे नाच नाच दिग दी.
नाच नाच दिग दिग राधे नाच नाच दिग दी.
असे खेळे रे कान्हा.
असे खेळे रे कान्हा.
विठू दांडो विठू दांडो
विठू दांडो विठू दांडो.
असे केळे रे कान्हा.
असे केळे रे कान्हा.
विठू दांडो विठू दांडो
विठू दांडो विठू दांडो.
हे
ना ना दिग दिग राधे ना ना दिग दि ना ना दिग दिग राधे ना ना दिग दि ना ना दिग दिग राधे ना ना दिग दि ना ना दिग दिग राधे ना ना दिग दि.
हे, हे. असे साते रे मायेची उंच उंच देवळा.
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 असे भांगराच्या कळसाला सोबतील चौरा.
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 असे साते रे मायेची उंच उंच देवळा.
असे साते रे मायेची उंच उंच देवळा.
असे वारू वारू वकतारू भ्रतार निजवारू सावली सुंदर जाते माहेरा.
असे वारू वारू वकतारू प्रतार निजवारू सावली सुंदर जाते माहेरा.
असे वारू वारू वकतारू भ्रतार निजवारू सावली सुंदर जाते माहेरा.
असे वारू वारू वकतारू प्रतार निजवारू सावली सुंदर जाते माहेरा.
तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग.
तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग.
असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग.
असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग.
तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग.
तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग.
असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग.
असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग.
असे भांग ही लागली.
असे भांग ही लागले.
असे माझ्या जीवा झोमली.
असे माझ्या जीवा झोमले.
असे भांग ही लागली.
असे भांग ही लागले.
असे माझ्या जीवा झोमली.
असे माझ्या जीवा झोमले.
असे वारू वारू वकतारू भ्रतार निजवारू सावली सुंदर जाते माहेरा.
असे वारू वारू वकतारू प्रतार निजवारू सावली सुंदर जाते माहेरा.
तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग.
तुझ्या मोत्याचा घोस पोरी हालतोय ग.
असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग.
असे हळूहळू चाल पोरी माहेरा ग.
असे भांग ही लागली.
असे भांग ही लागले.
असे माझ्या जीवा झोमली.
असे माझ्या जीवा झोमले.
असे भांग ही लागली.
असे भांग ही लागले.
असे माझ्या जीवा झोमली.
असे माझ्या जीवा झोमले.
असे भांग ही लागली.
असे भांग ही लागले.
असे भांग ही लागली.
असे भांग ही लागली.
हो.
हे. असे भांग ही लागले, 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 असे भांग ही लागले.
असे भंग ही लागले, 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 असे भंग ही लागले.
हो, हे.